मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवण येथील महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले बैलगाडा शर्यत लाखो प्रेक्षकांच्या उपस्थितीत आणि प्रकाश झोतातही शर्यत पार पडली आहे. या बैलगाडा शर्यतीत वळईचा राजा आणि शिंदेवाडीचा मल्हार या बैलजोडीने पहिला क्रमांक पटकावला आहे. या बैलजोडी एकाहत्तर हजार रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात आले. हे बक्षीस आमदार जयकुमार गोरे यांच्या वतीने लावण्यात आले होते. मान तालुक्यातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन पानवणमध्ये करण्यात आलं होतं. या शर्यतीत दुसरा क्रमांक विरकरवाडीच्या वरदराज विकास वीरकर यांच्या बैलजोडीने पटकावला आहे. या बैलजोडीस एकावन्न हजार रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात आले. हे बक्षीस समस्त पानवण ग्रामस्थांच्या वतीने लावण्यात आले. तिसरा क्रमांक सिद्धेश्वर कुरवलीच्या ज्योतिबा प्रसन्न आर्यन वलेकरांच्या बैलजोडीने पटकावला. या बैलजोडीस एकतीस हजार रुपये आणि ढाल बक्षीस देण्यात आले. हे बक्षीस समस्त पानवण ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आले. चौथा, पाचवा आणि सहावा क्रमांक फॉल झाल्यामुळे समान बक्षीस देण्यात आले. श्री संत बाळूमामा आणि धुळोबा प्रसन्न गंगोती ब डोंगराई प्रसन्न वादळ ग्रुप तडसर आणि स्वरा नवनाथ देशमुख साईनाथ ग्रुप माळशिरस या तीन बैलजोड्यांचा फॉल झाल्यामुळे त्यांना बक्षीस विभागून देण्यात आलं. या शर्यतीमध्ये सर्व विजेत्या बैलजोडीस ढाल बक्षीस म्हणून म्हसवड येथील श्री ब्रह्मचैतन्य ज्वेलर्स रुद्रेश्वर शिंदे यांच्या वतीने देण्यात आले आहे. या संपूर्ण शर्यतीचे समालोचन संपत जगदाळे आणि पप्पू शेठ यांनी केलं आहे. तर झेंडापंच म्हणून सोमा जगदाळे पेडगावकर यांनी काम पाहिले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.